पहिली भावना आमच्या ग्रामीण भागामध्ये भरून पावलो नावाचा शब्द आहे, भरून पावलो की मला आता आयुष्यामध्ये करण्यासारखं काही उरलंच नाही अशी भावना माझ्या मनात झाली. कसबा जिंकलं, हां, सगळा हिसाब किताब चुकता. त्याच्यानंतर खडकवासल्यासारखी सीट जाईल जाईल तर 51,000चे मारले दिली. आता आमचं फारच शिफारस निघाला बेमांना. तसं कोथरूडमध्ये कॅन्टोन्मेंटवर आहेत, कोथरूडमध्ये सगळे रेकॉर्ड मोडले.
थांब ना भाऊ.
सगळ्यात हायेस्ट रेकॉर्ड कधी तर बापट साहेबांच्या लोकसभेला कोथरूडला 1,06,000ची, आता मला 1,11,000 ऑड मार्जिन मिळालं. आणि त्यामुळे याच्या पुढेच जे कोणी आहेत ते त्या सगळ्यांनी रेकॉर्ड करत बसावे, जुने रेकॉर्ड मी संपवलेले आहेत. त्याचं श्रेय मी मनापासून कार्यकर्त्यांना आणि कार्यकर्त्यांच्या घरच्यांना देतो. तर संदीप खर्डेकरांकडे ते बायको मुलगा असून सगळेच काम करतात, पण आमचा पुणे जोशीसारखा कार्यकर्ता असेल, आमचा दीपक कोटेसारखा कार्यकर्ता असेल, ते बोंबलत दिवसभर माझ्या मागे फिरत राहिले. घरामध्ये मुलं, त्यांच्या शाळा, त्यांचे आजार, म्हणजे 2 महिने पत्ताच नाही माझ्या कार्यकर्त्याला. आणि त्यामुळे कार्यकर्त्याला आणि त्याच्या कुटुंबियांना मी ह्याचं श्रेय देतो.
पहिल्यापासून तुम्ही कॉन्फिडंट होतात, पण ओव्हर कॉन्फिडंट तुम्ही कधीच राहिलं नाहीत. पहिल्यापासून, पहिल्या दिवसापासून प्रचाराच्या विरोधकांवर टीका न करणं आणि स्वतःच्या हाताची रेष मोठी करणं हेच तुम्ही ठरवलं होतं.
अक्षय, थोडं मागे ना अक्षय.
सॉरी.
मी माझ्या सगळ्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हेच सांगणार आहे, मोदीजींकडून काही शिकलं पाहिजे.
यांना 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 सर, थोडं मागे ना सर.
मोदीजी कधी कोण टीका करतं, कोण काय म्हणतं हे लक्षात देत नाही. ते मी 3 कोटी घरं कशी बांधली, 11 कोटी गॅस कसे दिले यावर जातात. त्यातून या देशामध्ये त्यांनी एक वेगळी लाभ मिळणारे नावाची वोट बँक तयार केली, जी वोट बँक भाजपची कधी नव्हती, झोपडपट्ट्यांमधली, गरीब माणसामधली, मध्यमवर्गीयांमधली. तेच धोरण आमच्या सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. काशीस जावे नित्य बदावे, विजय मिळवणार, विजय मिळवणार, विजय मिळवणार. मुंगी होऊन साखर खावी, उतू नको मातू नको, घेतला वसा सोडू नको. आमच्याकडे जरा काही झालं की आम्ही अर्ध्या हळकुंडाने इतके पिवळे होतो आणि त्याच्यातून सगळी गडबड होते. त्यामुळे जनता हाच माझा परमेश्वर आहे. आज कोथरूडमध्ये अशी स्थिती आहे की तो त्या आमच्या केळेवाडी, सुतारदरा गठ्ठे गठ्ठे मतदान करतात. यांना काय दिलं मी? यांना प्रेम दिलं, त्यांच्या घरातल्या गरजांची काळजी घेतली. मी संकल्प केला की कोथरूडमधली एकही मुलगी पैसे नाही म्हणून कॉलेज बंद झालं असं होणार नाही. मी घर विकेन आणि घरी विकावं लागलं नाही. काल एका दिवसामध्ये निवडणूक झाल्यानंतर 1400 मुलींचे चेक लिहिले. लिहिले म्हणजे मी कशातच नसतो, ज्यांना ज्यांना ट्रस्ट काढायला सांगितलं मी लिहिले 1400 मुलींचे एका दिवसात चेक लिहिले.
खाली काय झालं? मी आवाज तोंडापाशी गेलो म्हणून म्हणलं तुम्हाला.
असं आरोग्याच्या बाबतीत ठरवलं. पैसे नाही म्हणून आरोग्य सेवा मिळालेल्या असं होता कामा नये. त्यासाठी घर झाले. आता अनेकांना तेवढं सांगून मी माझं बोलणं संपवतो. अनेकांना असं वाटतंय की हे निवडणुकीपुरतं होतं. परवा मी एका महिलांच्या मेळाव्यात गेलो आणि माझ्या त्या समुत्कर्ष नावाच्या दुकानाची माहिती द्यायला होते, 20% डिस्काउंट देतो, कलाकारांना 50 कुठली म्हणाले निवडणुकीनंतर चालू राहणार का? तर मी त्यांना म्हटलं निवडणुकीनंतर 10 पट जास्त जाणार. समुत्कर्षाची दुसरी ब्रँच माझ्याकडे आल्यावर डेस्टिनेशन नावाचं वर्क फ्रॉम होमवाल्यांसाठी 87 सीटेड मी अप्रतिम केलं, मी तुम्हाला दाखवायला नेणार आहे. तो 5,000 रुपये दरमहा घेणार, त्याला 300 जणांची नोंदणी झाली, अजून एक काढणार. हां, मुलींच्या बाबतीमध्ये त्यांची मोदीजींची 250 रुपये पोस्टात भरून खातं सुरू करणं आणि नंतर हेवी इंटरेस्ट रेटने त्यांनी जर 1000 रुपये भरले जन्मतः तर 18व्या वर्षी बंद होतं भरणं आणि 21व्या वर्षी 33 लाख रुपये मिळतात. त्याच्यामध्ये दरमहा 100 रुपये मी माझे टाकतो, असे 3400 अकाउंट झाले, 34,000 अकाउंट झाले. त्याच्यामुळे 5 वर्षामध्ये दोन विकास असतो, एक व्यक्ती विकास आणि एक पायाभूत सुविधा, रस्ते गटर ते चालू राहील. व्यक्ती विकास हा जो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी, देवेंद्रजींनी आणि अजित पवारांनी लावला, 2 कोटी 20 लाखांच्या महिलांच्या अकाउंटला 1500 रुपये.